हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Inquiry. Inquiryचा मराठीत अर्थ चौकशी, तपास, शोध, विचारणा, प्रश्न किंवा पृच्छा होत आहे. Inquiryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, An inquiry is now in progress. दुसरा वाक्य आहे, We have received your letter and thank you for your inquiry. तिसरा वाक्य आहे, What was the nature of his inquiry? चौथा वाक्य आहे, This subject is outside the scope of our inquiry.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.